कोणत्याही प्रकारचे धान्य, कडधान्य यामध्ये गहू, डाळी, ज्वारी, बाजरी, मूगडाळ, तूरडाळ, हरभरा डाळ तसेच मटकी, चवळी या कडधान्यांना देखील वर्षभर कीड लागू नये, म्हणजेच जाळ्या, आळ्या किंवा किडे होऊ नयेत यासाठी घरगुती उपाय आज मी आपणास या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर नमस्कार सर्व गृहिणींनो, तसेच माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवा यावर. तर बऱ्याच घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वर्षभर लागणारे धान्य एकदाच भरून ठेवले जाते, म्हणजेच साठवण करून ठेवले जाते. यांना कीड, आडी किंवा जाळी लागू नये, म्हणजेच खराब होऊ नये म्हणून आपण यात औषध किंवा गोळ्यांचा वापर देखील करतो आणि मग याचा नकळतपणे आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. म्हणून मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या औषध किंवा गोळ्यांचा वापर न करून आपण आपल्या घरातील धान्याला वर्षभर जशाच तसं जर ठेवायचं असेल किंवा खराब होऊ द्यायचं नसेल तर मी आपणास आज काही घरगुती उपाय हे सांगणार आहे. कारण की धान्य साठवणुकीसाठी सर्वात मुख्य शत्रू जर कोणता असेल तर तो असतो ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता, तसेच लागणारी कीड म्हणजे झिंगूर, भुंगे, मसकिडे, सोनकिडे, अळी, बुरशी इत्यादी होय. यासाठी आपण बोरिक पावडरसारखी सौम्य, BHC सारखी घातक, तर गव्हामध्ये प्रिझर्वेशन ट्यूबसारखी रसायने खूप ठिकाणी वापरतो. गव्हाच्या मोठ्या कणग्यांमध्ये प्रिझर्वेशन ट्यूब जी आपल्याला मेडिकल दुकानामध्ये सहज मिळते, ज्यात EDCT म्हणजे ethylene dichloride and carbon tetrachloride इतके मिश्रण असते. ते फोडले असता EDCTची धूर म्हणजे फ्युमिगंट दिली जाते आणि ती कीटकनाशक म्हणून काम करते. ही कोठी 15 दिवस बंद ठेवली जाते. तांदळात बोरिक पावडर कीटकनाशक म्हणून टाकतात, पण तांदूळ धुतले तरी त्यात थोड्याफार प्रमाणात त्याचा रेसिड्यूज हा शिल्लक राहतो आणि त्यामुळे आपला त्याचा आरोग्यावर परिणाम हा होऊ शकतो. तर यासाठी आपल्याला धान्याला कीड लागूच नये म्हणून आपण ज्याला म्हणतो आपण prevention is better than cure, तसं आपण त्यासाठी काय काय उपाययोजना करायला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वप्रथम धान्यात कीड होऊ नये यासाठी जे काय आपण धान्य साठवून ठेवणार असतो त्यासाठी आपण त्याला व्यवस्थित गाळून, चाळून किंवा निवडून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्या चांगल्या प्रकारचे ऊन म्हणजे ज्याला आपण एप्रिल किंवा मे महिन्यामधलं जे काही टेम्परेचर असतं साधारण 35 ते 40 डिग्री सेंटीग्रेडमध्ये आपण त्याला तापवणं म्हणजे वाळवणं अत्यंत गरजेचं असतं. आणि मग त्याला एक दिवस थंड करून त्याला आपण त्याला डब्यात तुम्ही त्याला हवाबंद डब्यामध्ये त्याला तुम्ही पॅक करू शकता. अनेक घरामध्ये वर्षभरासाठी गहू, तांदूळ किंवा अन्य कोणत्याही धान्याची साठवणूक केली जाते. मात्र कोणत्याही धान्याचा साठा करून ठेवायचा असेल तर त्याची विशेष काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं.
अनेक वेळा वातावरणातील बदल किंवा धान्याची योग्य काळजी न घेतल्यामुळे धान्य खराब होतं, त्याच्यात कीड लागते किंवा मग बुरशी लागते, यासारख्या समस्या निर्माण होतात. मात्र धान्याची योग्य ती काळजी घेतल्यानंतर या समस्या निर्माण होत नाही. त्यामुळे आपणास मी घरगुती टिप्स ज्या काही सांगतो आहे त्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर त्याला उन्हात वाळवणं. दुसरी गोष्ट, त्यासाठी आपल्याला जर समजा गव्हाला किंवा तुमच्या तांदळाला कीड लागली असेल तर आपण त्याला आपला न्यूजपेपर जो काय असतो आपला वर्तमानपत्र, त्याचे बारीक बारीक तुकडे करून आपण जर त्या गव्हामध्ये किंवा धान्यामध्ये मिक्स करून ठेवले तरी देखील त्या धान्याला किंवा त्या कागदाला चिटकून ते सर्व आळ्या या बाहेर या निघू शकतात. तसंच तिसरा जर उपाय बघितला आपण याच्यामध्ये तर ज्या काही आपण हवाबंद म्हणजे आपण जो काही धान्य पॅक केलेलं असतं त्याच्यामध्ये बघितलं आपण तर शेंगदाणे किंवा तांदूळ किंवा डाळी, रवा यासारखे देखील आपण त्यासाठी ठेवू शकतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लवंग आणि मिरे. म्हणजे लवंग आणि मिरे जरी असेल तरी आपण 1 किलो तांदळासाठी साधारण 10 ते 12 लवंग आणि 10-12 मिरे ॲड करू शकतात किंवा 5 किलो डब्यामध्ये 1 मूठभर मिरे किंवा लवंग मिक्स करून देखील ठेवू शकतात. याच्यामुळे देखील धान्याला कीड किंवा बाकी काही तुमचं बुरशी असेल ती लागू शकत नाही. तसेच आणखी गृहिणींसाठी महत्त्वाचं जर बघितलं आपण तर घरगुती उपायामध्ये बघितलं आपण तर कडुनिंबाचे पाले, म्हणजे आजकाल कडुनिंब सर्वीकडे आपल्याकडे अवेलेबल असतात, आपल्या अंगणामध्ये देखील 1 ते 2 झाडं असतातच. तर त्याचे जे काही पाला असतो म्हणजे साधारण एप्रिल ते जून महिन्याअखेर प्रखर सूर्यप्रकाशाचा आपण वापर केल्यानंतर म्हणजे चांगलं वाळवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक पॅक म्हणजे ज्याला म्हणतो आपण झिपची प्लास्टिक पिशवीमध्ये आपण त्याचे पाला ठेवायचे, म्हणजे पूर्ण कडुलिंबाचा पाला जो काय असेल त्याला अगोदर सावलीत वाळवून घ्यायचा आहे, त्या पिशवीमध्ये त्याला ठेवायचं आहे आणि त्याला बारीक बारीक छिद्रही करून ठेवायची आहे. आणि मग त्याला म्हणजे तुमच्या त्या कोठीच्या बेसला म्हणजे खाली तो पाला टाकायचा आहे त्या पिशवीमधला, आणि परत जेव्हा तुमचं पूर्ण धान्य भरलं जाईल तेव्हा वर देखील त्याला पाला हा त्या पिशवीमध्ये त्याला ठेवून द्यायचा आहे. कारण की या कडुलिंबाच्या तीव्र वासामुळे म्हणजे कडवट वासामुळे देखील तुम्हाला त्या कीड ही लागत नाही, म्हणून हा सर्वात अत्यंत चांगला उपाय आहे कडुलिंबाचे पाने. तसेच आणखी जर बघितलं आपण तर लसूण, लसणामुळे देखील धान्यांना कीड लागत नाही. यासाठी लसणाची साल न काढता संपूर्ण गड्डी धान्यामध्ये टाकावी. प्रथम डब्यात धान्य टाकावे, त्यावर लसणाची एक गड्डी आणि त्यावर पुन्हा धान्य असे थर डब्यात ठेवावेत, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. तसंच डब्याचं झाकण हे हवाबंद असावं जेणेकरून कीड ही मध्ये जाऊ शकत नाही. त्याचा तिसरा उपाय असतो आपला लाल मिरच्या, जे आपल्या सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर लाल मिरच्यांचाही वापर आपण अळ्यांचा प्रादुर्भाव आपण रोखू शकतो. याच्यामुळे यामध्ये लसणाप्रमाणेच कृती करायची आहे. केवळ लसणाच्या पाकळ्यांऐवजी आपल्याला प्रत्येक थराला 4 ते 5 लाल कुस्करलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. ही पद्धत देखील अत्यंत प्रभावी आणि याच्यासाठी आपण गहू, तांदूळ किंवा डाळीमध्ये आपण त्याला किडे किंवा आळ्या होत नाही म्हणून लाल मिरच्याचा वापर आपण त्याचा करून घ्यायचा आहे. तसंच कडुलिंबाच्या पानाच्या गोळ्या देखील आपण तयार करू शकतो. या पद्धतीमध्ये कडुलिंबाच्या वाळलेली पानं आणि लसूण समप्रमाणात घेऊन त्यामध्ये 10 ते 12 लवंगा टाकाव्यात. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून हे पदार्थ वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर तयार मिश्रणाच्या मध्यम आकाराच्या गोळ्या बनवायच्या आणि यांना 2 ते 3 दिवस सूर्यप्रकाशात सुकवाव्यात. यानंतर तयार झालेल्या गोळ्या कोणत्याही पातळ कापडात प्रत्येकी एक बांधून धान्यात ठेवाव्यात, ज्यामुळे गोळ्या मोडल्या जाणार नाहीत किंवा त्या चुरा होणार नाही, तरी आपल्या धान्यात मिक्स होणार नाही. यासाठी आपलं धान्य किडे आणि अळ्यांपासून सुरक्षित देखील राहू शकते, म्हणून त्याच्या गोळ्या ह्या ठेवायच्या आहेत, म्हणजे पेलेट एक प्रकारच्या. त्यानंतर आणखी देखील इतर देखील पदार्थांचा वापर करू शकतो आपण, जसं की गहू, मटकी, मूग इतर धान्यांना ऊन दाखवून एरंडल तेल चोळून मग त्याची साठवण करावी. एरंडल तेल जे काय भेटतं बाजारामध्ये ते देखील चोळून आपण त्याला साठवण करावी. एरंडल तेलात जीवाणू आणि कवक प्रतिरोधी घटक असतात, म्हणून एरंडल तेल हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तसंच त्यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल, तसंच एरंडल तेल हे ई जीवनसत्वाने समृद्ध असते, त्याचा आपल्यालाच फायदा होतो. त्यामुळे तांदळाची साठवणूक करताना तांदळात आपण मीठ टाकून देखील आपण ठेवावे. मीठ हे परिरक्षक, ज्याला म्हणतो आपण प्रेझेंटेटिव्ह म्हणून आपण वापरतो. मीठ धान्यातील अतिरिक्त पाणी शोषून घेते, त्यामुळे बॅक्टेरियाची वाढ तेथे होत नाही किंवा थांबते. बुरशी आणि अनेक जीवाणू खूप खारट पदार्थ खाऊ शकत नाही किंवा कडुलिंबाच्या पानाच्या थरामध्ये ते साठवावे आणि त्यात 8 ते 10 रिकामा आगपेट्या 2-4 आगकाड्यांसह मधून पेरून द्याव्यात किंवा पेरून ठेवाव्यात, जेणेकरून आगपेटीत असणारा जो काही लाल फॉस्फरस असतो यापासून जनरली कीड हे दूर राहते, कारण फॉस्फरस हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक आहे आणि आग कांडामध्ये असलेला सल्फर हे कीटकनाशक तसेच कवकाची वाढ होऊ देत नाही, म्हणून आपण त्याचा देखील वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच मिठाचा उपयोग आपण चिंच साठवण्यासाठी देखील करू शकतो. चिंचोक्या काढून मीठ लावून मग ती साठवावी. शेंगदाणे, बदाम, साखर अशा जिन्नसांना देखील मुंग्या लागतात, त्यांना दूर ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये लवंग ठेवणं अत्यंत चांगला उपाय आहे, कारण लवंग जीवाणूविरोधी आणि अँटीसेप्टिक आहे. जर मुंग्या लागल्या असतील तर हळदीची पूड डब्याभोवती पसरावी. कडधान्य उदाहरणार्थ वाल यांना हिंगाचे पाणी चोळून आपण जर उन्हात वाढवले तर देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने ते कीडपासून नियंत्रण करता येते. कडधान्य राखेतही साठवले जातात. हिंग हे जीवाणूवर्धक असल्याने कारणाने कीड दूर राहते आणि किडीच्या शरीरातील पाणी राखेमुळे शोषले जाते. तसेच राख ही बुरशीची वाढ होऊ देत नाही. अशा प्रकारे आपण कडुलिंब, हळद, हिंग, एरंडेल तेल इत्यादी नैसर्गिक पदार्थ आपल्याला जे वातावरणामध्ये किंवा आपल्या सभोवतालच्या निसर्गामध्ये जे काही भेटतात त्यांचा वापर करून आपण आपल्याला जे काही साठवणुकीचे जे काही आपलं धान्य असतात त्या धान्याला आपल्याला कीड लागण्यापासून बचाव करू शकतो किंवा आपण त्याला म्हणतो, आपण ज्याला घरगुती टिप्स आपण त्याला म्हणू शकतो. म्हणून या नैसर्गिक साधनांचा वापर करून आपलं धान्य आपण वाचवायचं आहे आपल्या तुमच्या त्या सोंड्यांपासून किंवा किडींपासून. म्हणून सर्व गृहिणी तसेच शेतकरी बंधू व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी ह्या सगळ्या गोष्टी अवलंबतील आणि आपला धान्याला कीड लागू देणार नाही याची काळजी घेतील. थांबतो. आपणास आपला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, जर काही अडचण असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये मला तुम्ही कॉमेंट पाठवू शकता, जेणेकरून मी आपल्या अडचणी सॉल्व्ह करू शकतो. तसंच आपला या कृषी सेवा चॅनलवर कृषीशी रिलेटेड किंवा फार्मसी रिलेटेड तसेच योजनांशी संबंधित भरपूर काही व्हिडिओ आपण याच्यामध्ये आपण अपलोड करत असतो. जवळपास भरपूर काही व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर आपण हा चॅनल जर आपण लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेतला तर आपल्याला हा नक्कीच आपल्या डेली ॲग्रिकल्चरसाठी किंवा डेअरी फार्मिंगसाठी किंवा तुमच्या ॲग्रिकल्चरल MPSC किंवा UPSC किंवा ज्या काही तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात, तलाठी भरती किंवा कृषी सेवक वगैरे यासाठी असा अत्यंत चांगला फायदा होऊ शकतो. म्हणून आपण त्याला सबस्क्राईब करावा आणि त्याचा आपण फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. Thank you.